किशोरी, आज सकाळी नाश्त्याला काय केलं आहेस?
ravaaappe.
अरे वा.
नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आज सकाळी मी नाश्त्यासाठी ravaaappe तयार केलेले होते आणि हे आप्पे एकदम झटपट तयार होतात आणि आतमधून सुद्धा बघू शकता खूप जाळीदार तयार झालेले होते. खूप जास्त गरम आहेत, माझ्या हाताला सुद्धा चटके बसत आहे, पण खूप छान असे हे तयार झाले होते. कसे तयार करायचे आहेत आता बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर मग इथे पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये मी फक्त रवा न वापरता त्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसनसुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घातला 1 चम्मच. पाव कप ह्यामध्ये मी आंबट दही घातलेलं आहे आणि पाणीसुद्धा घातलं आहे थोडं. चवीनुसार त्यामध्ये आता मीठ घालायचं आहे. तर इथे मी पिंक सॉल्ट घातलेला आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाहिजे तसं पाणी घालत मिश्रण छान सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर जेवढं पाणी लागते त्यानुसार घालून मी मिश्रण जे आहे ते छान सैलसर भिजवून घेतलेलं आहे. कारण हे मिश्रण जे आहे ते आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर रवा घातलेला आहे तर रवासुद्धा फुलतो, म्हणून अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवून मी अर्धा तास बाजूला ठेवून देणार आहे. तर अर्ध्या तासामध्ये मिश्रण बघू शकता छान असं फुलून आलेलं आहे. आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेल्या काही भाज्या घालत आहे. तर अर्धा गाजर मी किसून घेतला होता तो घातला, अगदी बारीक चिरून घेतलेला एक कांदा, सिमला मिरची, 2 हिरव्या मिरच्या आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या घालू शकता. पत्ताकोबीसुद्धा तुम्ही अगदी बारीक चिरून घालू शकता, स्वीटकॉर्नसुद्धा घालू शकता किंवा हिरवे वाटाणे जे असतात ते सुद्धा घालू शकता. तर मी इथे माझ्या आवडीनुसार आणि ज्या घरी अवेलेबल होत्या त्या भाज्या घातल्या आहेत. त्यानंतर मग ह्यामध्ये मी पाव टीस्पून खाण्याचा सोडा घातलेला आहे. खाण्याच्या सोडाऐवजी इनो फ्रूट सॉल्टचा सुद्धा तुम्ही इथे उपयोग करू शकता. तर मिश्रण मी छान मिक्स करून ठेवलेलं आहे. आता इथे आप्पे पॅन मी गॅसवर ठेवून घेतला आणि गरम करायचा आहे. त्यामध्ये आता तेल घातलेलं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे मिश्रण घालून घ्यायचं आहे.
तर आप्पे पात्र जे असते ते थोडं गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच मग ह्यामध्ये सर्व मिश्रण घालायचं आहे. कारण एकदम जर आप्पे पात्र थंड राहील तर त्याला हे मिश्रण चिपकू शकते आणि आप्पे जे आहेत ते अगदी इझिली बाहेर निघणार नाहीत. त्यामुळे थोडं गरम होऊ द्यायचं, तेलसुद्धा गरम होऊ द्यायचा, त्यानंतर मिश्रण घालायचं. झाकण ठेवून मी अगदी मंद आचेवर 3 ते 4 मिनटं होऊ दिलेलं होतं. आता झाकण काढून घेतलेलं आहे. वरून पुन्हा तेल घालायचं आणि आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी इझिली बाहेर निघत आहेत हे आप्पे, अजिबात आपल्या आप्पे पात्राला चिकटलेले नाही आहेत. तर छान असे हे आप्पे तयार झालेले होते आणि भरपूर भाज्या घातल्या आहेत, त्यामुळे हेल्दीसुद्धा आहेत. तर तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा हे आप्पे सकाळी करून देऊ शकता किंवा आपल्या सकाळच्या नाश्त्यासाठीसुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे आप्पे नुसते खाल्ले तरीही चालतात किंवा एखाद्या चटणीसोबत किंवा चटणी नसेल तर टोमॅटो सॉससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. नुसतेच खाल्ले तरीही खूप छान लागतात हे खायला. तर आजची ही रवा आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली जर असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.